त्या दिवसाचा विचार केला ना दादा, बघा इथं संतही येतात, देवही येतो, तुम्ही आपणही येतो, बरोबर आहे. ज्या भगवंताची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, कशाची, काय होण्याची, प्रत्येकाच्या मनात फक्त एकच इच्छा होती, लहान असो मोठा असो, प्रत्येकाच्या मनात एकच स्वप्न होतं फक्त, कोणतं? सपना ये पूरा करके रहेंगे हमने है मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे देखेगा ये जमाना.
सपना ये पूरा करके रहेंगे हमने मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे देखेगा ये जमाना.
ए सपना ये पूरा करके रहेंगे हमने मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे देखेगा ये जमाना. हम तेरे हैं दीवाने आएंगे जलवा दिखाने, मिटने देंगे तेरा नाम. बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
प्रत्येकाच्या मनात फक्त एकच स्वप्न आहे, कोणतं हो? सपना ये पूरा करके रहेंगे हमने है मन में ठाना, हरी हद को हम पार करेंगे देखेगा ये जमाना. ज्या भगवंताकरिता अनेक संत महात्म्यांनी, अनेक ऋषीमुनींनी, अनेक राम भक्तांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं ना दादा, ते स्वप्न या साली पूर्ण झालं, बरोबर आहे. पण आज खरं असं वाटतंय, त्या काळात तर रामराज्य होऊन गेलं, पण खरं आता आपल्यासाठी आता रामराज्य सुरू झालं. झाले रामराज्य काय उणे आम्हासी,
झाले राम राज काय उणे आम्हासी.
आ धरणी धरी पिके गाई ओढला मसी,
धरणी धरी पिके गाई ओढल्या म्हशी.
आ राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये.
राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. हो राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये.
राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये. खऱ्या अर्थानं ते रामराज्य आपल्याकरता आता सुरू झालं.